सादर केली. आणि राधा म्हणते, मनमोहना सांगते पुन्हा, येऊ नको लाडी गोडीला, जाते बाजारी, हो जाते बाजारी, जाऊ दे मला, जाते बाजारी, जाऊ दे मला. म्हणून म्हणायचं या राधेला. राधा म्हणते, कृष्णदेवाचं वर्णन करायली, जस काय तुला नजर लागल म्हणाली, काळ काजळ लावून आली.
आहा.
काजळ काळ नाही तर का पांढरा असते होय?
शाबास रे.
आणि गवळण म्हणता म्हणता मांडीवर बसण्याचे प्रयत्न, वैयक्तिक काम करायचं नाही, त्याच्यामुळे भांडणं होतात. आणि वैयक्तिक जर सहन होत असेल, मग मी मांडीवर बसल्यावर तुला सहन झालं पाहिजे. हा, वैयक्तिक खेळायचं नाही. शास्त्राला धरून गवळण म्हणायची, शास्त्राच्या मधलंच बोलायचं. वैयक्तिक जीवनावर कोणाच्याही बोलायचं नाही, ह्याच्यामुळं वैयक्तिक भांडणं होतात. मी समजून सांगायली, मी टोचून बोलणार. तुला गवळणीत शास्त्रातलं जर काही येत असेल, तू मला प्रश्न टाकू शकती. मला जमलं तर मी उत्तर सोडवण्याचे प्रयत्न करेन, पण वैयक्तिक बोलायचं नाही. वैयक्तिक कोणाच्याही चारित्र्यावर, कोणाच्याही शरीरावर किंवा सौंदर्यावर अजिबात बोलायचं नाही, बरोबर आहे? मी इथं पात्र घेण्याच्या अगोदर, कृष्ण होण्याच्या अगोदर मी एक स्त्री आहे आणि तो स्त्रीचा जन्मसिद्ध अधिकार आहे. सौंदर्य स्त्रीनं, प्रत्येक स्त्रीनं सौंदर्यवती होणं हे स्त्रीचा अधिकार आहे आणि त्या स्त्रीनं शृंगार करणं सगळ्यात महत्वाचं. जी स्त्री आहे ती शृंगार करतच असते. मग आता हिजडा असेल तर त्याला मी काय सांगू? पण मी एक पहिलं स्त्री आहे, तो माझा जन्मसिद्ध अधिकार आहे शृंगार करण्याचा. काजळ लावणे, पावडर लावणे, लाली लावणे, वेणी घालणे, अजून काय काय लावायचं, बवा फिवा, इकडं तिकडं चार पाच टिपटाप, इकडं तिकडं दोन चार टिपटाप, बांगड्या बुंगड्या काय जे घालायचे ते ते बायांनी घालत असतात. म्हणून तुला सांगायले, वैयक्तिक अजिबात बोलायचं नाही, शास्त्रातून बोलायचं. ही गवळण सोडून व्यतिरिक्त जर मी बोललं तर मग म्हणायचं. हा. असं? जय हो.
राधा म्हणते, जाते बाजारी, जाऊ दे मला. म्हणून त्या राधेला म्हणायचं आहे.
शाबास रे.
भीर भीर करतय पाखरावानी. अहो भीर भीर करतय पाखरावानी. कुठं जावं काही कळेना. अगं राधे, बाजार आहे बंद राधे, कस तुला ग कळना. आहा! जय हो. हा तिकडे येणारच आहे. अग भीर भीर करतय पाखरावानी, कुठं जावं काही कळना. अग बाजार आहे बंद राधे, आज कस तुला ग कळना. अग जवळ माझ्या राधे थोडं येशील का? अग जवळ माझ्या राधे थोडं येशील का? अग ते ठेव बाजूला बाजार. मला प्रेमान बोलूनी, मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का?
मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का?
अग जवळ माझ्या राधे थोडं येशील का? अग जवळ माझ्या राधे थोडं येशील का? मला प्रेमान बोलूनी, मला प्रेमान बोलूनी, मला प्रेमान बोलूनी जरा मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी असं मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी जरा मिठीत घेशील का?
मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
हो, इथं भरलाय प्रेमाचा सोहळा. हो, आहा, इथं भरलाय प्रेमाचा सोहळा. हो, आहा, इथं भरलाय प्रेमाचा सोहळा, सार गावच झालंय गोळा. हो, आहा, इथं भरलाय प्रेमाचा सोहळा, सार गोकुळ झालंय गोळा. अगं ऐकून माझं राधे थोडं घेशील का? अगं ऐकून माझं राधे थोडं घेशील का? मला प्रेमान बोलूनी, मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का?
मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
आली कुंजवनात घाईन हो, आली कुंजवनात घाईन हो, जेव्हा पाहिलं हो माझ्या आईनं हो, कस आली कुंजवनात घाईन, जेव्हा पाहिलं हो माझ्या आईनं. अग धरून हाताला माझ्या घरला नेशील का? अग धरून हाताला घरला माझ्या नेशील का? मला मला प्रेमान बोलूनी, मला प्रेमान बोलूनी, मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलूनी मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलूनी तू मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलूनी तू मिठीत घेशील का?
तुला झाली कशाची घाई हो, तुला झाली कशाची घाई, शिव्या देईल माझी आई हो. तुला झाली कशाची घाई, शिव्या देईल माझी आई हो. अगं ऐकून माझा पोवाडा येशील का? अगं ऐकून माझा पोवारा दे येशील का? अगं ऐकून माझा पावा राधे येशील का? मला प्रेमानं बोलून, मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का? मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलूनी मिठीत घेशील का?
एका जनार्दनी गवळणी, एका जनार्दनी गवळणी, आल्या मिळून साऱ्याच जणी. एका जनार्दनी गवळणी, आल्या मिळून साऱ्याच जणी.
अग माझ्या संगतीला राधे थोडं येशील का? अग माझ्या संगतीला राधे तू येशील का? कसं? मला प्रेमानं बोलूनी, मला प्रेमान बोलूनी, ऐ, अग मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
आहा! अग जवळ माझ्या राधा थोडं येशील का?
कसं, कसं, कसं?
अग जवळ माझ्या राधा थोडं येशील का?
आहा!
मला प्रेमान बोलूनी, मला प्रेमान बोलूनी तू मिठीत घेशील का? मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
मला
प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
मला
प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
मला
प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?
मला प्रेमान बोलूनी असं मिठीत घेशील का?
हॅलो, ऐका, मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील
का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलूनी मिठीत घेशील का?